नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 3 महिन्याचे थकीत ग्रांट प्राप्त झालेले आहे, तरी पण मिळू शकत नाही पैसे. तर या योजनेचे पैसे न मिळण्याचे नेमकं कारण काय आहे आणि निराधार योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे अपडेट सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेसंदर्भातील अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही या योजनेसंदर्भातील नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपण निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ योजना, sanjay gandhi niradhar yojana, इंदिरा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, अपंग निवृत्ती वेतन योजना या सगळ्या योजनांचा विचार करत असतो आणि त्या अंतर्गत गव्हर्नमेंट जसे जसे ग्रँट या योजनेसाठी देत असते किंवा पैसे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवत असते आणि जिल्हाधिकारी हे पैसे तहसीलदारांना पाठवत असतात. तर त्याची सद्यस्थिती नेमकी काय आहे आणि हे पैसे लाभार्थ्यांना अजूनपर्यंत का मिळू शकलेले नाही आणि हे पैसे कधी मिळणार आहे, तर याबाबतची सर्व माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, निराधार व्यक्तींना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाचा मोठा आधार आहे, परंतु हे अनुदान मागील 3 महिन्यापासून मिळालेले नाही. कोरोना संकट काळात निराधारांच्या अनुदानाला ब्रेक लागल्याने लाभार्थ्यांना आर्थिक संकटांना सामना करावा लागला होता. निराधार नागरिकांना आधार म्हणून शासनाकडून निराधारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यात संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना इत्यादी योजनांचा समावेश आहे. स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असणाऱ्या निराधार व्यक्तींना या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्यात येते. 65 वर्षाहून अधिक वय असणारे वृद्ध निराधार पुरुष, 10 वर्षापेक्षा कमी वयाची मुले असणाऱ्या निराधार व आर्थिकदृष्ट्या असमर्थ विधवा स्त्री, दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या लाभार्थी आदींना या योजनेचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, आता पुढे बघा नेमकं की अनुदानासंदर्भात नेमकं काय माहिती आलेली आहे. तर कामठी तालुक्यात संजय गांधी निराधार सर्व साधारण लाभार्थी sanjay gandhi niradhar yojana असेल, त्यानंतर इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना, दुर्धर आजाराने ग्रस्त असलेले लाभार्थी व श्रावणबाळ सर्वसाधारण योजनेचे लाभार्थी अशा सर्व योजनेतील एकूण 17,000वर लाभार्थी आहेत. मात्र त्यांच्या मानधनाची रक्कम बँक खात्यात जमा झालेली नाही. त्यामुळे निराधार नागरिक सर्वप्रथम बँकेत जाऊन अनुदान बँक खात्यात जमा झाले का अशी विचारणा करीत आहे. अनुदान अजूनपर्यंत बँक खात्यात जमा झालेले नाही असे सांगितले जाते. त्यामुळे तहसील कार्यालयातील श्रावणबाळ व संजय गांधी निराधार कक्षात येऊन अनुदानाविषयी विचारणा करण्यात येत आहे. जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या 3 महिन्यात अनुदान प्राप्त झालेले नाही असे उत्तर तहसील कार्यालयातून मिळत आहे. 3 महिन्याचे अनुदान तात्काळ देऊन दिलासा देण्याची मागणी लाभार्थ्याकडून केली जात आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की या योजनेचे ग्रँट नेमके किती आलेले आहे आणि अजूनपर्यंत पूर्ण ग्रँट न आल्यामुळे लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ झालेला नाही आणि हे पैसे आता पुढे कधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील मागील 3 महिन्याचे थकीत ग्रँट प्राप्त झाली आहे, परंतु योजनेनुसार आवश्यकतेपेक्षा कमी ग्रँट प्राप्त झाल्याने अतिरिक्त ग्रँटची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. अतिरिक्त ग्रँट प्राप्त होताच लवकरच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेची लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सदर अनुदानाची रक्कम मिळणार आहे असं नायब तहसीलदार RT Uke यांनी सांगितलं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नवीन अपडेट आलेली दिसून येईल की निराधार योजनेसंदर्भातील एक 3 महिन्याचे ग्रँट जे काही थकलेलं होतं तर ते प्राप्त झालेलं आहे तहसील कार्यालयाला, परंतु हे ग्रँट कमी असल्यामुळे अतिरिक्त ग्रँट मिळावं यासाठी तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे आणि ज्यावेळेस हे अतिरिक्त ग्रँट प्राप्त होईल त्यावेळेस लगेच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर आता हे पैसे साधारणतः बघा मित्रांनो, तर डिसेंबरमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे, कारण 23 नोव्हेंबर नंतर नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल आणि तातडीने की निराधार योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यासाठी कार्यवाही करेल आणि डिसेंबरमध्ये या योजनेचे पैसे आपल्याला मिळून जातील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, जर या संदर्भात जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ दिल्या जाईल. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, त्यानंतर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.